Mandesh Nagari 24 तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
करमाळा शहर परिसरात पावसाची भुरभुर. करमाळा शहर आणि परिसरात मंगळवारी सकाळपासून पुन्हा पावसाची भुरभुर सुरू होती. मागील काही दिवसांपासून हलक्या स्वरूपाच्या पावसाने हजेरी लावली होती. त्यानंतर मंगळवारी देखील सकाळपासूनच आकाशात ढगांची गर्दी दिसून आली आहे. पाऊस मात्र अत्यल्प बरसत आहे. केवळ हलक्या स्वरूपाच्या पावसाच्या सरी कोसळत आहेत. मागील 4 दिवसात सूर्यदर्शन झालेलं नाही, त्यामुळे शेतातील पिकांवर रोग पडलाय. शेतकरी वर्गातून मोठ्या पावसाची अपेक्षा आहे. तसेच लवकर सूर्यदर्शन घडावे, नाहीतर शेतातील पिकांवर रोग पडून शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकते. Mandesh Nagari 24 तास न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश साखरे.